वेगळं कौशल्य सादर करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून दिलं गेलंय. यावेळेला पुन्हा एकदा कव्हर्सवरती उडवलेला चाललाय, सीमा रेषा पार, अनादर बिग हिट. येतो तो खणखणीत चौकार महेशच्या बॅटमधून.
अंपायर आपल्याला पाहायला मिळतात आणि SKMB चषकामध्ये देखील आज 5 अंपायर आहेत. एकूण 5 पंच, 4 कॉमेंटेटर अशी आगळं वेगळं आकर्षण असणारी ही तालुक्यातील एक महत्वाची आणि एक अनोखी क्रिकेट स्पर्धा. हो हो, रिव्हर्सचा फटका महेश साळवीच्या बॅट मधून येतोय. एक नेत्रदीपक फटका, धावा मिळतात 4, चौकार. तेढी करणी पडतीये आणि तेच इथं पाहायला मिळालं. सरळ बॅटनी धावा येत नाहीयेत. रिव्हर्सचा फटका पाहायला मिळाला महेश साळवीच्या बॅटमधून. हा खोलवर पद्धतीचा चेंडू आडव्या बॅटने गॅप शॉट सिलेक्शन, काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून चेंडू अलॉंग the carpet चाललाय जमिनीला घरंगळत सीमारेषा पलीकडे 4 धावांसाठी महेश साळवीच्या बॅटमधून येतोय सलगचा दुसरा चौकार. सजवले जातात ना त्या त्या वेळेस खेळ बघणाऱ्या क्रीडा रसिकांचं देखील एक चांगलं मनोरंजन होत असतं, कारण व्ही शेपमध्ये खेळ खेळणं म्हणजे अर्थातच क्रिकेटच्या बुकमध्ये ज्याला आपण टेक्निकल बॅटिंग म्हणतो. इथे स्वीप केला गेला आहे, तिथे कोणता खेळाडू नाही आहे, दोन खेळाडूंच्या मधून चेंडू चाललाय डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये सीमारेषा पलीकडे. महेश साळवीच्या बॅटमधून मात्र 3 चेंडूमध्ये 3 चौकार पाहायला मिळत आहेत. टोक डीजे. एंडला आहे जो सलामीला फलंदाजीसाठी आला होता. बॅटर अंतिमच्या 7 चेंडूंसाठी केला जाईल, कारण सलामीला आलेला महेश साळवी. 31 runs on the board, 31 धावा धावफलकावर आहेत. महेश साळवी हा स्ट्रायकर एंडला आहे जो सलामीला फलंदाजीसाठी आला होता. एक सेट बॅटर अंतिमच्या 7 चेंडूंसाठी मैदानामध्ये आहे. अधिकच्या धावा कुटण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल, परंतु त्यावर लगाम लावण्याचं काम प्रज्योतला करावं लागणार आहे. या षटकामध्ये जर 20 धावा आल्या तर सुस्थितीमध्ये मंगेश इलेव्हन लोहारे संघ पाहायला मिळेल, परंतु या रोखाव्या लागतील. ते एक चांगला फटका मिड विकेटच्या डोक्यावरून सरळ चेंडू चाललाय सीमा रेषा पार. महेश साळवीच्या बॅटचा वार येतोय हा षटकार.
संदीप कदम यांचे निकटवर्तीय मित्र आणि जवळचे, अगदी जवळचे अंकुश पाटील साहेब यांचं आगमन या ठिकाणी होताना पाहायला मिळते. पाटील साहेब, आपलं सहर्ष हार्दिक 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 असं स्वागत या व्यासपीठावरती. या अंकुश पाटील साहेब, खास पुण्यावरून ही व्यक्ती संदीप कदम आणि ज्या ज्या वेळेला संदीप कदम अडचणीत असतात त्या त्या वेळेला एकमेव व्यक्ती जी म्हणजे अंकुश पाटील साहेब खास पुण्यावरून दाखल झाले. त्यांनी सहकार्य देखील, परंतु संदीप कदम यांच्या पाठीमागं एक हात असा होता, तो आज नाही आहे. मार्शल भाई, त्यांना देखील खूप सारे मिस करतायत. त्यांना देखील या स्पर्धेच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.
जरूर. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा आणि खऱ्या अर्थाने संदीप कदम सरांनी जोडलेली माणसं आहेत आणि ही आपुलकीची नाती जपण.